आता मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का निवडणुका लागल्या ना आत्ताविनायक यात्रा त्याच्यानंतर फार्म हाऊस सगळे काही अशा पार्ट्या सुरू होतील आणि दोन त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील परंतु या वाट वाटते काही बिचारे भले बाबडे त्याला बरी पडतील कुठे कॉम्प्रोमाइज त्या ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपच होणार हो ना गा गा? युती नाही झाली तरी भाजपचा कर्तृत्वान कार्यकर्ता सन्मान नाही झाला युती होऊ नये यासाठी मी जागर मी चौदा गाव ज्याला गावात गीत घेण्याचा प्रयत्न केला आम्हाला विचारलं पण नाही तर अशा प्रकारचे आम्ही गाव घेऊ काय बघा युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्वांत कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह की भाजपचाच महापौर होणार भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठली कॉम्प्रोमाइज नाही उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचा नुकत्याच एका कार्यक्रमात एक उद्योग मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच एकनाथ कोणी अंगावर आम्ही शिंगावर गेला तयार आहे असं आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा भारत जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का निवडणुका लागल्यानं ला अष्टविनायक यात्रा त्याच्यानंतर फार्म हाऊस काही अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोर त्यावेळेला दोन हजार पाच हजार देतील परंतु या गरिबांची वाटावणं म्हणजे काही बिचारे भले बाबडे त्याला बरी पडतील परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले नवी मुंबईची जनता जागृत आहे आणि नवीन जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल चौदा गावाचा एकोणीस पासून आमदार गाव ज्याला गावात तिथे घेण्याचा प्रयत्न केला अरे आम्हाला विचारलं पण नाही अशा प्रकारची आम्ही गाव घेऊ काय शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना अशा प्रकारच्या मुद्द्याला काही ना गोष्टी विचारताना तो अख्खा चौदा गावांचा साधारणपणे सहा हजार कोटीचा लोड या शहरावर टाकणं आम्ही गणेश काही आपल्या गणेश या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत पचत नाही पटत नाही तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या तुमच्या भावना समजून घ्या त्या चौदा गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला पण शर्ती होत्या बोगदा करा त्यावेळेला पाचशे कोटी आता त्याची किंमत झाली जर सहा हजार कोटी तर अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का अशी जी लादली की तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीला विरोध करेल कोणाची आय माय काढणं कोणाचे पुतले जाणे कोणाला दुष्णं देणं अशा प्रकारची आमची इच्छा नाही